लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 11 मार्चच्या जबरदस्त भागामध्ये चांदेकरांचा खूप वंशपरंपरागत असलेला भूतकाळ, वंशपरंपरागत असलेला शाप या सगळ्यामध्ये आबांच्या तोंडून बाहेर पडणार आहे. चांदेकरांना मिळालेला शाप आणि ज्याच्यामुळे चांदेकरांच्या कुटुंबातले न टिकणारे संसार, चांदेकर आडनाव लावणाऱ्याचा प्रत्येकाचा मोडणारा संसार, अकाली मृत्यू, अकाली घटस्फोट या सगळ्याचं तोंडून सत्य ज्या वेळेला आबांच्या निघणार त्यावेळेला एकच भूकंप येणार आहे. कुणामुळे हा शापाची सुरुवात झाली, कशी या शापाची सुरुवात झाली आणि या शापाच्या आगीमध्ये किती जण होरपळले, या सगळ्यांचा भूतकाळ ज्या वेळेला आबा कच्चा चिठ्ठा मांडणार त्याच वेळेला खऱ्या अर्थाने कला आणि अद्वैत यांच्या नात्यामध्ये फूट पाडत असलेल्या सरोजला आबा रंगे हात पकडत कसा धडा शिकवणार हे आता या भागामध्ये पाहूया. कलाने आता अद्वैतला आपल्यामध्ये कसं साम्य आहे किंवा आपल्या बडबडीचं साम्य कसं आहे हे पटवून देण्यासाठी ती आता अद्वैतकडे येते आणि काय तू दुपारी मला सांगत होतास की चांदेकरांच्या पेढीवरती कामगार आणण्यासाठी खूप मोठे कष्ट घ्यावे लागले, त्याच्याबद्दल बोल ना. यावरती अद्वैत म्हणतो, हो तुला माहिती आहे का, छोटीशी पेढी सुरू करण्यासाठी आजीने स्वतःचे दागिने गहाण टाकले होते आणि ते दागिने गहाण टाकून तिने या सगळ्यामध्ये आता ही पेढी सुरू केली. आजी खूप मोठी धीराची होती आमची, म्हणजे स्वतःचे दागिने गहाण टाकताना तिने एकदाही विचार केला नाही की या सगळ्यामध्ये कशा पद्धतीने मी आता हे दागिने गहाण टाकू, आणि तिच्या प्रयत्नांना यश आलं आणि ही पेढी आता लगेचच या सगळ्यामध्ये चालू झाली. त्यावरती आता इकडे कलाने तिकडे लिहिलेलं असतं समानतेमध्ये बडबड करायला आवडते आणि त्याच वेळेला इकडे आता अद्वैत विचार करायला लागतो आणि कला म्हणते, बघितलंस मी तुला एक समानता दाखवलेली आहे. अद्वैतला सगळं आठवतं की आपण ऑफिसपासून ते आत्तापर्यंत हिच्यासोबत इतकी बडबड करत होतो आणि हिने बरोबर आपल्याला पकडलेलं आहे. अद्वैत म्हणतो, नाही नाही, तू या सगळ्यामध्ये ओढून ताणून जबरदस्ती करून हे सगळं तयार केलेलं आहेस. यावरती ती सांगते, हे बघ काहीही असेल ना तरी सुद्धा तुला बडबड करायला आवडते आणि मला सुद्धा बडबड करायला आवडते, हे सत्य तू बदलू शकत नाहीस ना मी बदलू शकत. यावरती अद्वैत म्हणतो, मी हे मानणारच नाही. कला म्हणते, मग मी सुद्धा भिन्नता मानणार नाही. असं म्हणत दोघांची नेहमीप्रमाणे भांडणं सुरू होतात. दुसऱ्या दिवशी ऑफिसला जाण्यासाठी ज्या वेळेला अद्वैत निघतो त्यावेळेला पण मला आटपायचंय, तुला आटपायचंय. अद्वैत म्हणतो, मगापासून तुझं का नाही आटपलंस? मग दोघं जण एकाच वेळेला ड्रेसिंग टेबलच्या इथे लुडबुड लुडबुड करण्यासाठी येतात आणि त्यावेळेला अद्वैत तू पहिली की मी पहिली, मी पहिला की तू पहिला, तू हो बाजूला स्टॅच्यू, अशी दोघांची कचा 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 भांडणं काही थांबत नसतात. दोघं जण भांडत असतात आणि आता तयार होता होता अद्वैत तिकडे सांगायला लागतो, हो बाजूला. मग कला बेडवरती चढते. ज्या वेळेला कला बेडवरती चढते आणि ती बेडवरती चढून आता आटपायला लागते. त्यावरती अद्वैत म्हणतो, आबा आले, आबा आले, काय चाललंय तुझं, असं म्हणत तो मुद्दाम आता तिला ओरडायला लागतो. आबा आलात तुम्ही? कला म्हणते, तू काय करतोयस? यावरती अद्वैत म्हणतो, तू कशी माझ्या बाबतीत असं खोटं खोटं हे करतेस, तसंच मी सुद्धा तुझ्या बाबतीत खोटं खोटं करणार. कला म्हणते, तू तर आता असं आहेस ना, असं म्हणत दोघांची भांडणं चालू असतात. आणि त्याच वेळेला अद्वैत तिकडे जातो आणि त्याच्यावरती भिन्नता लिहितो. म्हणजे आपण लोकांशी नीट बोललं तर लोक नीट बोलतात, पण आपण लोकांशी नीट नाही बोललं आणि लोक आपल्याशी नीट नाही बोलले की हिला त्रास होतो. अशी भिन्नता काहीही करून तो आता ते भिन्नता लिहिण्याच्या मार्गावरती असतो. त्याला मनामध्ये एक असतं की मी आणि ही भिन्न आहे हे सिद्ध झालं पाहिजे, बास, बाकी काहीच नाही. तोपर्यंत आता तो डायनिंग टेबलवरती येतो आणि त्याच वेळेला सरोज त्याला सांगायला लागते, अद्वैत मी ना आपल्या दुसऱ्या ऑफिसला चाललेली आहे, त्यामुळे या ऑफिस यायला मला काही जमणार नाहीये. अद्वैत म्हणतो ठीक आहे. आणि त्यानंतर अद्वैत फोनवरती बोलत असतो. कला त्याच वेळेला ब्रेकफास्ट घेऊन येते आणि चांदेकर यावरती अद्वैत आता तिकडे टेबलवरती बसतो. त्यानंतर अद्वैत फोनवरती असतो. कला त्याला डिशमध्ये पोहे देते, चांदेकर. त्यावेळेला अद्वैत फोन ठेवतो आणि आता खायला लागतो. इकडे आता रजनी आणि आबा दोघांचं असलेलं अतूट बॉन्डिंग पाहत असतात, जे बॉन्डिंग अद्वैत आणि सरोज या दोघांना दिसत नसतं. आबा म्हणतात, बघितलंस काय चाललंय सरोज, कसं एका हाकेवरती हे सगळं चाललंय. तोपर्यंत तिकडे सोहम येतो आणि त्याला अद्वैत म्हणायला लागतो, काय रे सोहम, हल्ली तर तू दिसतच नाहीस, म्हणजे ना ब्रेकफास्ट टेबलवरती असतोस ना डायनिंग टेबलवरती असतोस, मी कधी जेवायला आलो तरी पण तू नसतोस. असं म्हटल्यावरती सोहमला आता रजनी म्हणते, बोल बोल, मी ज्या वेळेला तुला बोलले त्यावेळेला मात्र आता तो काही हे उत्तर देत नाही, सांग सांग तू सांग. असं म्हटल्यावरती सोहम म्हणतो, नाही रे, हे बघ हे घे. असं म्हणत तो त्या प्लेटमधून ब्रेकफास्ट करायला लागतो. कला म्हणते, सोहम मी देऊ का तुला? यावरती मग आता ती सांगायला लागते, नको नको. सोहम म्हणतो, नको मी घेतो हे. यावरती आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, काकी तू काळजी करू नकोस हा, त्याची बायको घरी आली ना की मग त्याला बघ, उठ म्हटलं की उठ आणि बस म्हटलं की बस, इथे बस म्हटलं की इथे बसेल. यावरती आबा म्हणतात, अद्वैत ही गोष्ट 100% खरं बोललास हा तू, म्हणजे कसं आहे आत्ता आम्ही बघतोय ना तू कलाच्या तालावरती कसा नाचतोयस ते. यावरती कला म्हणते, आबा काय बोलताय तुम्ही, अहो तुमचा नातू आणि माझ्या तालावरती. यावरती आबा म्हणतात, मग काय, आत्ता आम्ही पाहिलं ना, मी पाहिलं ना, आत्ता ज्या वेळेला कला म्हटली चांदेकर, तेव्हा चांदेकर लगेच ब्रेकफास्ट टेबलवरती बसला. कला ज्या वेळेला म्हटली ना चांदेकर, त्यावेळेला तो आता बाजूला मोबाईल ठेवलाय आणि लगेच बसला. हे असते बायकोची जरब, कळते का तुला सोहम? तू सुद्धा ज्या वेळेला लग्न करशील ना त्यावेळेला तुला ही बायकोची जरब कळेल आणि मग मात्र तुझं काही खरं नाहीये. यावरती अद्वैत चिडतो आणि आबा म्हणजे आपण सोहमला चिडवत होतो ना, सोहमला चिडवता चिडवता तुमची गाडी माझ्यावरती कशी काय आली सांगा बरं मला, असं म्हटल्यावरती मग मात्र आता आबा म्हणतात, अरे नाही रे, आम्ही बघितलं ना हे सगळं चाललेलं तुमच्या दोघांचं बॉन्डिंग. सोहम म्हणतो, दादा तू मला अडकवण्याचा प्रयत्न करतोयस आणि आबा तुला. इतक्यात सोहम बाहेर पडतो आणि त्याला अनामिकाचा फोन येतो. हॅलो सोहू, मला तुझी मदत हवी आहे. यावरती सोहम म्हणतो, बोल ना काय पाहिजे. त्यावरती ती सांगायला लागते, अरे काय सांगू तुला, माझी गाडी बंद पडले, मला ना इकडे नवीन म्हणजे माहीत पण नाहीये कुणाचं कसं काय ते, तर मला ना या सगळ्यामध्ये आता मदत हवी आहे, तुझ्या ओळखीचं कुठे गॅरेज आहे का? यावरती सोहम म्हणतो, हो हो मी तुला येतो आणि भेटतो. असं म्हटल्यावरती मार्केटमध्ये दोघांचं भेटायचं ठरतं. इकडे तोपर्यंत अद्वैत आणि कला हे दोघं जण पोहे खात असताना अद्वैत आता त्याच्या प्लेटमधून कोथिंबीर, मिरची आणि आता कढीपत्ता हे बाहेर काढतो. कला म्हणते, याला म्हणतात चोचले, हे चोचले ना आम्हाला नाही परवडत, आम्ही कसं मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर सगळं सगळं खाऊन संपवून टाकतो. म्हणजे कसं आहे, काहीही झालं ना तरी सुद्धा हे शिल्लक ठेवायचं नाही, पण तुझे चोचले मला तर तिखटच आवडतं. असं म्हटल्यावर ती अद्वैत म्हणतो, म्हणूनच तर मी म्हटलं ना की आपल्यामध्ये समानता नाहीये म्हणून, तू तिखट खाणारी आणि मी तिखट न खाणारा, कशी काय आपल्यामध्ये समानता असू शकेल? असं म्हटल्यावर ती आभा आणि रजनी हे ऐकत असतात. कला म्हणते, हे बघ मी तुला दाखवूनच देईन की आपल्यामध्ये समानता आहे. यावरती अद्वैत विचार करतो, नाही नाही, आई बोलते तेच खरं आहे, म्हणजे खऱ्या अर्थाने आम्ही दोघं जण एकमेकांसाठी कम्पॅटेबिलिटी नाहीच आहे आमची, म्हणजे हिला तिखट आवडतं, मला आवडत नाही, ही सगळं हे करते, माझे चोचले असतात, छोट्या छोट्या गोष्टींपासून ते मोठ्या गोष्टींपर्यंत आमच्यामध्ये कुठेही काही एकी आहे असं मला तरी काही दिसत नाही. काय नक्की आहे हे आईच्या मनात ते बरोबरच चालले, आई जे बोलते ते कधीच चुकीचं नसतं असं म्हणत जे काही चुकीचं सुद्धा सरोज सांगत असते ते सुद्धा अद्वैत आता हे सगळं ऐकून चालत असतो. तोपर्यंत आबांना या गोष्टीचं काहीच हे नसतं, पण आता रजनी आणि आबा बोलत असतात, खरंच हे दोघं एकमेकांसाठी किती योग्य आहेत ना, असं म्हणत असताना अद्वैत पटापट नाश्ता संपवतो आणि वरती येतो. तोपर्यंत संगीता आता इकडे काहीतरी काम करत असताना धावत पळत काजल येते. आई आई आई, खूप मोठी गुड न्यूज आहे. त्यावरती संगीता म्हणते, काय झालं काजल? यावरती काजल सांगते, अगं 15 दिवसामध्ये तुझ्या जो काही तू बनवतेस ना पदार्थ त्याच्यामध्ये 17,000चा प्रॉफिट झाला आपल्याला फक्त 15 दिवसामध्ये. यावरती दिनकर म्हणतो, खरंच संगे तुझ्या हाताला यश पण आहे आणि चव पण आहे. यावरती संगीता म्हणते, अशाच पद्धतीने जर का आपण हे सगळं विकत राहिलो ना तर ताबडतोब आपल्याला फायदा होईल आणि आपलं कर्ज सुद्धा निघून जाईल. यावरती काजल म्हणते, हो आई, सगळं ठीक होणार आहे. आणि मग संगीता देवाच्या पाया पडते, असंच यश आमच्या पदरात पडू दे आणि या सगळ्यामधून आमची भरभराट चांगल्या पद्धतीने होऊ दे, असं म्हणत संगीता खूपच खुश असते आणि आता देवाला नमस्कार करते. तोपर्यंत काजल तिच्या कॅफेमध्ये जायला निघते. इकडे आता सोहमने अनामिकाची गाडी दुरुस्तीसाठी टाकलेली असते आणि अनामिका सांगत असते, काय रे सोहू, कधी मिळेल माझी गाडी? यावरती सोहम सांगायला लागतो, नाही हं, मला यातलं काही माहीत नाहीये, तुझी गाडी कधी मिळेल काय मिळेल. ते म्हणत होते की गाडीचा थोडासा प्रॉब्लेम आहे, 1-2 दिवसात मिळेल, असं म्हणत सोहम कसलीही थट्टा मस्करी करत असतो. त्याच वेळेला इकडे आता ती सांगते, हे बघ मी तुला ट्रीट देणार आहे. यावरती सोहम म्हणतो, मला वाटलं होतं मोठी पार्टी देशील, कसली ट्रीट? त्यावरती आता ती सांगायला लागते, मी तुला ट्रीट देते, त्या कॅफेमध्ये चल. आता तो कॅफेमध्ये काजल काम करत असते, सोहमला हे माहिती असतं, त्यामुळे तो म्हणतो त्या कॅफेमध्ये. त्यावरती ती सांगते, हो चल ना. सोहम विचार करतो, ठीक आहे, तसंही मी कुठे तिला नकार दिलाय, तिनेच मला नकार दिलाय म्हटल्यावरती मी काही बांधील नाहीये, मी कुणासोबतही जाऊ शकतो, असा विचार करत सोहम त्या कॅफेमध्ये जातो, ज्या कॅफेमध्ये काजल काम करत असते. दोघं जण कॅफेमध्ये जातात, काजल ऑलरेडी कॅफेमध्ये पोहोचलेली असते. इकडे आता कला विचार करत असते, चला माझी सगळी कामं झालीत, मी डिझाईन काढायला मोकळी. तोपर्यंत रजनी येते आणि काय ग कला, तू एकटीच काय स्वतःशी बडबड करत बसलेली आहेस? कला म्हणते, काही नाही रजनी मॅडम, अहो मी असंच माझ्या कामाचं कॅल्क्युलेशन करत होते. त्यावरती आता मात्र लगेचच इकडे रजनी म्हणायला लागते, कला म्हणजे मी तुला विचारू नये खरं तर, पण मला ना तुला एक गोष्ट विचारायची आहे. म्हणजे मघाशी मी तुमच्या दोघांचं बोलणं ऐकलं, तुम्ही दोघं जण एकमेकांशी बोलत होतात, काहीतरी भिन्नता समानता, तू सांगशील का मला काय झालंय ते? यावरती आता कला म्हणते, रजनी मॅडम म्हणजे खरं सांगू का तर सांगूनच टाकते मी तुम्हाला. अहो काय झालंय माहितीये का, अद्वैतला का कोणास ठाऊक पण आत्ता असं वाटायला लागलंय की आम्ही दोघं एकमेकांसाठी अनुरूप नाही आहोत आणि त्यासाठी किती आपल्यामध्ये समानता किती आपल्यामध्ये भिन्नता याचा त्यांनी चार्टच लावलाय. म्हणजे जर का आपल्यामध्ये समानता असेल तरच आपलं नातं टिकू शकतं आणि आपल्यामध्ये जर का भिन्नता असेल तर आपलं नातं टिकू शकणार नाही असं. रजनीला धक्काच बसतो. तोपर्यंत इकडे आता काजल कॅफेमध्ये ऑर्डर घेण्यासाठी आलेली असते आणि त्यावेळेला अनामिका तिला ऑर्डर देते. अनामिकाची ऑर्डर घेऊन झाल्यावरती ती आता पाहते, सर तुम्हाला, आणि सोहमकडे पाहिल्यावरती तिला धक्का बसतो. सोहम म्हणतो सेम ऑर्डर. आता ती ऑर्डर पाहते आणि एकटक सोहमकडे पण पाहायला लागते. त्यावरती अनामिका तिला म्हणते, एक्सक्यूज मी, ऑर्डर आणलीत तरी चालेल. मग आता काजल बिचारी ऑर्डर आणण्यासाठी आतल्या साईडला वळते आणि त्यानंतर इकडे आता दोघं जण गप्पा मारत असतात, पण काजलला खूप त्रास होत असतो. इकडे आता रजनी म्हणते, काय बोलतेस तू, अगं इतकं एक वर्ष सोबत राहिल्यानंतर त्याला कम्पॅटिबिलिटी किंवा अशी समानता भिन्नता शोधायची गरज का पडली? कला म्हणते, मला नाही माहिती, की त्याच्या डोक्यात हे नवीन खूळ कुठून आलंय, काय आलंय, कोणी टाकलंय याबद्दल मला खरंच काही माहिती नाहीये, पण असं सगळं झालंय. आणि नेमकं आता ज्या वेळेला रजनीला ती हे सगळं सांगत असते तेव्हा बिचारे आबा हे सगळं ऐकतात आणि आबांना जबरदस्त धक्काच बसतो. आणि त्यावरती आता इकडे रजनी म्हणते, एक काम करू का, मी बोलू का त्याच्याशी की हे सगळं चुकीचं आहे म्हणून? तुम्ही दोघं जण एकमेकांसाठी किती योग्य आहात ही गोष्ट तर मला चांगलीच माहिती आहे ना. यावरती मग आता कला सांगते, म्हणजे रजनी काकी तुम्ही जर का हे सगळं बोललात ना तर काय होईल माहिती आहे का, त्याला असं वाटेल की आमच्या दोघांच्या मधली आता गोष्ट मी बाहेर येऊन सगळ्यांना सांगते आणि मग तो चिडेल आणि त्यामुळे उगाचच अजून त्याच्या रागाचा पारा चढला तर गोष्टी कॉम्प्लिकेटेड होतील, त्यामुळे राहू दे ना, मी बघते काय करायचं ते. रजनी म्हणते, पण तू त्याला पटवून दे, हे काही योग्य नाहीये. आबा बिचारे हे सगळं ऐकतात आणि आबांना आठवण येते ती म्हणजे चांदेकरांना असलेल्या शापाची, चांदेकरांच्या असलेल्या भयानक भूतकाळाची. तोपर्यंत आता इकडे हे सगळं बोलणं चालू असताना वरतून अद्वैत तावा तावात येतो, तुला कधीपासून मी बोलवलेलं होतं की डिझाईन मला लवकरात लवकर पाहिजेत, तू काय करतेस खाली? यावरती कला म्हणते, तुझं डोकं फिरलंय काय? अरे मी माझी कामच करतेय ना. यावरती तो म्हणतो, दिसतंय तुझी काय कामं चाललेत, ती गप्पा टप्पा करत बसतेस, लवकर ये मला दे. यावरती कला म्हणते, हो मी देतीये. मग धावत पळत कला आता वरती जाते, रजनी मॅडम मी येते असं म्हणत ती डिझाईन काढण्यासाठी वरती जाते. पण हे सगळं आबा बिचारे ऐकतात आणि आबांना जबरदस्त धक्काच बसतो. इकडे तोपर्यंत अनामिका फोनवरती बोलत असते आणि काजल ऑर्डर घेऊन येते. काजल ज्या वेळेला ऑर्डर घेऊन येते त्यावेळेला काजलचं लक्ष सोहमकडे असल्यामुळे आणि ती पूर्णपणे डिस्टर्ब असल्यामुळे ती आता धडपडते आणि तिच्या अंगावरती असलेला, तिच्या हातामध्ये असलेला ग्लास अनामिकाच्या अंगावर सांडतो. अनामिकाला ती सॉरी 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 असं म्हणायला लागते. त्यावरती अनामिका म्हणते, it's okay, मला फक्त वॉशरूम कुठे आहे सांग. अनामिका कूल असते, पण त्याच वेळेला सोहम चिडतो, काय चाललंय तुमचं, तुम्ही असं ट्रीट करता का गेस्टसाठी? आणि असं म्हटल्यावरती ती आता काहीच बोलत नाही. सोहमकडून तिला ही अपेक्षा नसते. बरं आता सोहम बोलल्यावरती ताबडतोब तिकडे मॅनेजर सुद्धा येतात, काय चाललंय म्हणजे तू आमचे कस्टमर कमी करणार आहेस का? यावरती अनामिका म्हणते, एक्सक्यूज मी, नाही नाही काही नाहीये, जास्त काही झालेलं नाहीये, तुम्ही ह्यांच्यावरती चिडू नका, मला फक्त वॉशरूम कुठे आहे तेवढंच सांगितलं तर बरं होईल असं म्हणत ती आता सगळ्यांना शांत करते. आणि त्यावरती मॅनेजर म्हणतात, तुला तर मी नंतर बघतो, कस्टमरशी कसं वागायचं तुला कळत नाहीये, काही नाहीये असं म्हणत मॅनेजर आता काजलला ओरडतात. काजल बिचारी सॉरी म्हणते आणि अनामिका तिला ओरडू नका असं सांगत ती वॉशरूमला निघून जाते. मॅनेजर पण निघून जातात आणि त्यानंतर तिथे राहतात ते म्हणजे काजल आणि सोहम, दोघंच जण, आणि दोघं जण एकमेकांकडे पाहत राहतात. काजल विचार करायला लागते, ही तीच अनामिका आहे का ज्या अनामिकाशी त्या दिवशी फोनवरती बोलला आणि ज्या अनामिकाला आता मी पाहिल म्हणजे तो तिला भेटायला गेला होता. काजल त्याच्याकडे उत्तराची अपेक्षा करत असते, पण सोहम तिला काही उत्तर देण्यासाठी आता बांधील नसतो आणि त्यामुळे सोहम काहीच बोलत नाही आणि तिला खूप त्रास होत असतो. तिला या सगळ्यामध्ये आता खूप त्रास होतो, कारण या सगळ्यामध्ये सोहम तिच्याशी आता नीट वागत नसतो आणि त्यामुळे तिच्याकडे इग्नोर करून निघून जातो. काजलच्या डोळ्यामध्ये खूप पाणी असतं. आता इकडे ज्या वेळेला रजनी आबांकडे येते आणि आबा मला तर अद्वैतच्या वागण्याचा काहीच अर्थ लागत नाहीये, का बरं अद्वैतच्या डोक्यामध्ये हे असं सगळं आलं असेल? त्यावरती आबा म्हणतात, रजनी मला खूप भीती वाटते आहे. आणि नेमके त्यावेळेला सोहम आणि आता नैना हे दोघं जण त्या दोघांच्या विषयीच बोलत चाललेले असतात. नैना सांगत असते, मी खरं सांगू का की या दोघांच्या मध्ये नक्कीच काहीतरी चाललंय, ही गोष्ट आता मला समजलेली आहे आणि आता त्यामुळे हे दोघं जण काहीतरी आपल्यापासून लपवतायत. आणि हे सगळं चालू असताना आबा आणि रजनीचं बोलणं त्यांच्या कानावरती पडतं. कान टवकारून आता ते दोघं जण ऐकण्यासाठी आबांच्या रूमच्या बाहेर येतात. त्यावेळेला आबा सांगत असतात, रजनी हे खूप भयंकर आहे आणि आबा थरथरत असतात. रजनीला भीती वाटते, आबा काय झालं, आबा काय झालं, तुम्हाला कसला त्रास होतोय? यावरती आबा म्हणतात, मला चांदेकरांचा शाप आठवायला लागलाय. रजनी यांना पाणी देते, थोडं शांत करण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, आबा तुम्ही शांत करा, शांत राहा बरं, हे बघा आपण अद्वैतला समजवूया, तुम्ही काही काळजी करू नका. यावरती आबा म्हणतात, कसं आहे ना, एक वर्ष झाल्यानंतर त्याच्या मनामध्ये कला त्याच्यासाठी योग्य आहे की नाही हा विचार मनामध्ये येणं हे खूप चुकीचं आहे, कारण या सगळ्यामध्ये ना हा चांदेकरांचा शाप बोलतोय. यावरती रजनी म्हणते, आबा शाप, कसल्या शापाबद्दल बोलताय तुम्ही? यावरती आबा सांगायला लागतात, चांदेकरांचा संसार न टिकण्याचा, चांदेकरांच्या पिढीचे संसार न टिकण्याचा चांदेकरांना शाप आहे आणि त्याचमुळे आत्तापर्यंत आपल्या इकडे दरवेळेला संसार मोडतो किंवा काही ना काहीतरी होतं आणि मूर्तिमंत उदाहरणं घरातच असतात. म्हणजे एक तर सगळ्यात पहिले सरोज आणि तिचा नवरा प्रदीप, प्रदीप सरोजपासून वेगळा झालेला असतो. दुसरं म्हणजे श्रीकांत आणि रजनी यांचं पण एकत्र तर असतात, पण पटणं किंवा हा प्रकार तर काही होतच नसतो. आणि त्यानंतर तिसरं उदाहरण म्हणजे आलेली असते घरामध्ये सोडून, ती म्हणजे रोहिणी. रोहिणी आपल्या नवऱ्याला सोडून आलेली असते आणि आता घरामध्ये दुसऱ्या पिढीमध्ये सुद्धा संसार न टिकण्याची परंपरा चालू झालेली असते. आबा म्हणतात, चांदेकरांना मिळालेला हा शाप आहे, चांदेकरांची जोडपी टिकत नाहीत, हा चांदेकरांचा शाप खरा होताना मला दिसतोय, असं म्हणत आबा थरथरत असतात. थरथरणाऱ्या आबांना शांत करत रजनी म्हणते, आबा तुम्ही शांत व्हा बरं. आता ह्या शापाबद्दल ज्या वेळेला इकडे नैना आणि राहुल या दोघांना समजतं, दोघं जण या सगळ्यामध्ये हादरतात आणि ते सुद्धा या सगळ्या परिस्थितीचा फायदा करून घेण्यासाठी ॲज युज्युअल तयार झालेले असतात.
त्याच वेळेला मग आता अद्वैत आणि कला हे दोघं जण आता एकमेकाची समानता भिन्नता, ही समानता ती भिन्नता दाखवण्याचा प्रयत्न करत असताना आता इकडे कला सांगत असते आपल्यात समानता आहे. अद्वैत म्हणतो नाही, भिन्नता आहे. तू मला काहीही सांगितलंस तरी मला पटणार नाही. आबा ज्या वेळेला तिकडे येतात तेव्हा ते ऐकतात सरोज अद्वैतचे कान भरत असते आणि सरोज अद्वैतला सांगत असते, आता मी जे काही बोलते ते तुला समजलं असेल ना? मी ज्या कोणाबद्दल सांगत होते कला तुझ्या योग्यतेची नाही आहे. अरे बाळा, मी नेहमीच बरोबर बोलत असते. तू अजून हवे तर मी सांगते त्या पद्धतीने विचार कर. आणि नेमके आबा तिकडे येतात. या सगळ्याचं कारण काय आहे? अद्वैत आणि कलाचा सुखी संसार मोडण्यासाठी कोण प्रयत्न करते हे आबांच्या नजरेत येतं. आता मात्र आबांच्या संतापाचा पारा चढतो आणि आबा या सगळ्यामध्ये सरोज आणि अद्वैत या दोघांना चांगलाच आता उपदेश करत कला कशी योग्य आहे हे कलाची बाजू घेऊन आता समजून सांगणार आणि इथेच अद्वैतचे डोळे आता जबरदस्त उघडणार.